सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीने केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून पंधरा कोटी चाळीस लाख रुपयांच्या सुरू असलेल्या शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या कधी नव्हे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र हे काम चक्क साठ ते त्रेसष्ट फूटच केले जात असल्याचे स्पष्ट दिसत असल्याने आज लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावरील शामरावनगर चौकात निदर्शने करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे. सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम हे केवळ साठ फूट रुंदीचे केले जात आहे हे लक्षात आल्याने आज सर्व पदाधिकाऱ्यांनी शंभर फुटी रस्त्यावर माप टाकून मोजमाप करण्यात आले. आजूबाजूची अतिक्रमणे, विद्युत खांब, झाडेही काढण्यात आलेली नाहीत. शिवाय कामासाठी माती मिश्रित मुरमाचा वापर जास्त करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनाची याबाबतीत होणारी डोळेझाक स्पष्टपणे जाणवत असल्याने आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी तात्काळ रस्त्याच्या कामास भेट देऊन पाहणी करावी, अन्यथा दोन दिवसानंतर काम बंद पाडण्यात येईल असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी शहर प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट विराज बुटाले, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य ऐवळे, शीतल थोरवे, अशोक ओतारी, यासीन मुल्ला, मुबारक कोलारी, राजेश शिर्टीकर, पंकज मुळे, रोहित दोंडे, निलेश जगदाळे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
लोकहित मंच सांगलीच्या वतीनं व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आज आम्ही शंभर फीट रोडला आंदोलन केलं की महापालिका प्रशासनानं आम्ही त्यांना विनंती केली होती की आठ दिवसापूर्वी की मधले डाम आणि झाडांचं नियोजन करून रस्ता हे करा म्हणून, त्यांनी महापालिका कुठलंही यातलं रस्ता आठ दिवसापूर्वी डांबं काढलेलं नाही. आणि दुसरं काम म्हणजे महापालिकेचा अत्यंत जर ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचा हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता खालीवर पूर्ण झालेला आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना विनंती करतो की महापालिकेचे कोणतेही शहर अभियंता व शाखा अभियंता इकडे फिरकलेले नाहीत. हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे आणि महापालिकेला विनंती आहे की ह्या सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याचं बिल थांबवावं. दुसरी गोष्ट, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आठ तारखेला दौऱ्यावर येणार आहे. या रस्त्याबद्दल आम्ही त्यांच्या गोष्ट कानावर घालणार आहे आणि इथून पुढे जर झालं नाही तर तीव्र लढ्याचं आम्ही हे आंदोलन करणार आहे. अतिक्रमण पण मुक्त झालं पाहिजे. अतिक्रमण पण भरपूर आहेत, डाममध्ये आहेत, त्याचं काही महापालिकेला सुद्धा कुठं नाही राहिलं. आणि रा आमची महापालिका प्रशासन व आयुक्त साहेबांना, सुनील पवार साहेबांना विनंती आहे की तुम्ही शंभर फुटी रस्त्यात एकदा येऊन पाहणी करावं, इथं परिस्थिती काय आहे आता, ही आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे.